आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, काय माहिती समोर आलेली आहे पोलीस भरती संदर्भात. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा. तर बघा मित्रांनो, पुढे आता मित्रांनो समोर बघू शकता तुम्ही पोलीस शिपाई जी पदं आहेत ती मंजूर पदे आहेत, रिक्त पदं आहेत. ठीक आहे, एकूण 1000 पदे आहेत. संपूर्ण इथं पदांची माहिती दिलेली आहे या चार्टमध्ये, तुम्ही इथं बघू शकता. अजा विजा, ठीक आहे, विनम्र, इमाव, EWS, खुला प्रवर्ग, संपूर्ण कास्टवाईज इथं पदांची जो तपशील आहे तो देण्यात आलेला आहे. म्हणजे भरतीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. बघा हळूहळू का होईना पण धीरे धीरे का होईना पण प्रत्येक आता रिक्त पदांची माहिती समोर प्रत्येक जिल्ह्यांची समोर येणार आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता की बघा ओपनची किती वॅकन्सी आहेत. ठीक आहे, ओपन बघू शकता इथं 486, EWS 13, इमाव 17, संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. पोलीस भरतीकरता उपलब्ध होणारी ही पदे आहेत. लवकरात लवकर तुमची पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो, त्यामुळे जोरात तयारीला लागा. यावर्षी पोस्ट निघालीच पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर पोलीस भरतीमध्ये आता बघा सुरुवात झालेली आहे. तशी माहिती येत, जशी नवनवीन माहिती येत असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.